संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 279वर निरूपण पाहणार आहोत. पुढे येती देवी तिची जती चालू द्यावी, तिची जती चालू द्यावी, मागील झाडावे झाड मानासडी, झाड मानासडी, एक विराली अंगा आता निवारील रोगा, आता निवारील रोगा. माझ्या भक्तापाशी सांगा पूजा भावे करावी, पूजा भावे करावी, मेंढा मारावा लोहाळ पूजा पावली सकळ, पूजा पावली सकळ, तुम्ही केले बळ मग मी ठाई न पडे, मग मी ठाई न पडे. तुका म्हणे मुळी लागली ते आली कुळी, लागली ते आली कुळी, वंदुनी सकळी जीवे भावे ओवाळा, जीवे भावे ओवाळा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, आई भवानीच्या चरणी साष्टांग दंडवत. हे चौथं पुष्प मी आई भवानीच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. अभंग चार चरणाचा आहे, एक चरण चार कटकणीचा आहे, असा मोठा अभंग आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, पुढे येती देवी तिची जती चालू द्यावी, मागील झाडावी झाड मानासडी. महाराज सांगतात की आपले जोपर्यंत हातपाय आहेत, हातपाय चालतात तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये ते विठा देवीची वारी करावी. आणि त्यानंतर काय करावं, त्यानंतर तुम्ही तुमच्या घरी बसल्या त्या भगवंताचं नामचिंतन घेत राहावं, पुन्हा तुमच्या जीवनामध्ये वारी करण्याची गरज नाही असं महाराज सांगतात. पण महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये काही नवस बोलले असतील तर ते नवस पूर्ण करून घ्यावे, नाहीतर काय होईल, ती मान झाड मान आसडी, कारण देवी काय करेल तुमच्या जीवनामध्ये तुमचा मान किंवा तुमचा ते अपमान करेल, म्हणजे तुमच्या कोणती सूड उगविल्याशिवाय राहणार नाही, कारण ते नवस पूर्ण न केल्यामुळे. कारण आपणच बोललेला नवस असतो, तो नवस आपल्या जीवनामध्ये पूर्ण करावा लागतो असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, एक विराले अंगा आता निवारील रोगा, माझ्या भक्तापाशी सांगा पूजा भावे करावी. आता एक वीर, आता वीर या जगामध्ये सर्वच वीर होऊ शकत नाहीत, कारण एखादाच वीर होऊ शकतो. संसारामधले वीर तर वेगळेच आहेत, कारण या जगामध्ये छत्रपती संभाजी महाराज असतील ते वीर झालेले आहेत. राजे शंभूराजे असतील ते वीर आहेत. महाराणा प्रताप असतील, असे वीर हे कारण त्यांच्या जीवनामध्ये अनेक जगाच्या कल्याणासाठी ते लढले, त्यांच्या जीवनामध्ये ते वीर आहेत. म्हणून एक वीर आली अंगा आता निवारील रोगा. आता तुमच्या जीवनामध्ये वीर दोन प्रकारे वीर आपल्या जीवनामध्ये आहे. जो वीर आहे त्याच्या जीवनामध्ये रोग येतच नसतो, कारण तो भोगाच्या मागं लागलेला नसतो. रोग कोणाच्या मागे येतो? जो भोगी आहे त्याच्या मागं रोग येत असतो. आता माझ्या भक्तापाशी सांगा पूजा भावे करावी. महाराज सांगतात की तुम्ही त्या विठादेवीची तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी. आणि भक्ती कशी करावी? पूजा भावे करावी, मनोभावे तुमच्या जीवनामध्ये पूजा करावी. आता मन आपल्या जीवनामध्ये त्या पूजेमध्ये असतं का? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण या मनाबद्दल अनेक वेळा बोललेला आहे आणि पुढे महाराजांनी मनाबद्दल बोललेलेच आहेत, आपल्याला ते पाहायचंच आहे. असा दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मेंढा मारावा लोहाळ, पूजा पावली सकळ, तुम्ही केले बळ, मग मी ठाई न पडे. आता मेंढा, कोणता मेंढा मारायचा आहे? वीर लागतो मेंढा मारण्यासाठी. कारण बाहेरलं युद्ध वेगळं आणि आतलं युद्ध तुमच्या जीवनामध्ये वेगळं आहे. कारण आत ह्या देहरूपी, कारण देहामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दहम, अहंकार हे तर विकार आहेतच, पण मनरूपी जो मेंढा आहे तो मारायचा आहे. तो अत्यंत अवघड असणारा मेंढा आपल्या जीवनामध्ये मारायचा आहे. म्हणून म्हणलं की मनोभावे पूजा करावी, जे महाराजांनी म्हटलं ते मेंढा मारल्याशी तुमच्या जीवनामध्ये पूजा होणार नाही तुमच्या जीवनामध्ये. आता मेंढा कसा आहे महाराजांनी वर्णन केले. मेंढा मारावा लोहाळ, लोहाळ म्हणजे चांगले केस आलेला, चांगला माजलेला मेंढा आहे आणि ते मेंढ्याला तुमच्या जीवनामध्ये मारायचं आहे. आणि त्यावेळेसच काय होईल, पूजा पावली सकळ. मग तुम्ही केलेली तुमच्या जीवनामध्ये जी पूजा असते तीच पूजा त्या भगवंताला पावत असते. तुम्ही केले बळ मग मी ठाई न पडे. कारण जो त्याच्या जीवनामध्ये मन मारायचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो किंवा मनाला जिंकण्याचा प्रयत्न करतो किंवा मनाला वश करून घेण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो, तोच या जगामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून जो मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये मनाला जिंकलं, मनाला मारलं, तुम्ही केले बळ, कारण ते बळ करावं लागेल. साधा शत्रू नाही तुमच्या जीवनामध्ये मनाला मारणं. म्हणून म्हटलं की आजपर्यंत मी कमीत कमी या मनाबद्दल 60 ते 70 अभंगावर निरूपण मांडलेलं आहे. मग त्याच्याबद्दल मनाबद्दल वेगवेगळ्या प्रकारे समजून सांगण्याचा तुमच्या माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न केलेला आहे. महाराजांनी तर मला वाटतंय 2000 अभंग आहेत का किती आहेत या मनाबद्दल त्यांनी उल्लेख केलेला आहे. कारण आपल्याला खरंच भगवंताची प्राप्ती करायची असेल तर ह्या मनाला तुमच्या जीवनामध्ये मारावंच लागेल किंवा मनाला तुमचा दोस्त करावंच लागेल. कसं करायचंय मग ते शास्त्रानं अनेक विधी अनेक प्रकार सांगितलेले आहेत. कोणत्या तरी एका विधीने कोणत्या तरी एका मार्गाने तुमच्या जीवनामध्ये त्या मनाला मारावंच लागेल. आता याच्यामध्ये एक तुम्हाला सुंदर उदाहरण सांगतो, मग त्या उदाहरणाहून तुमच्या जीवनामध्ये ते मन कसं मारलं जातं हे लक्षात येईल. काय झालं, एक नाव असं नदी मोठी नदी आहे, नदीमधून नाव ह्या तीराहून पहिल्या तीरावर निघालेले आहे. नदीचं पाणी भयानक वेगवान पाणी आहे आणि ते अचानक नाव मध्यंतरी गेल्यानंतर ते काय एकदम डळमळीत झाली त्या, कारण नदीचा वेग भयानक असतो. थोडं लक्ष केंद्रित त्या पानड्याचं थोडं ती नावा जे चालविणार असतात त्याचं थोडं लक्ष विचलित झालं मधात गेल्यानंतर, आणि विचलित झाल्यानंतर ते नाव मग आता ते पाणी आहे, पाणी असल्यामुळं ते नाव नदीतच पलटली. आता नदीत पलटल्यावर तिथं जी त्या नावामध्ये जेवढे लोक होते तेवढे लोक त्यांच्या जीवनामध्ये असे म्हणजे वाहत गेले. कुणी ज्याला पोहता येते ते प्रयत्न केला, पण त्याच्यातला एक फक्त मनुष्य वाचला, बाकीचे सर्व मनुष्य त्या पाण्यामध्ये मरण पावले. तोही की कसा वाचला, तो पोहत पोहत 1000-2000 किलोमीटर त्याच्या जीवनामध्ये गेला. त्या पाण्यानं वडीत त्याला नेलं 2000 किलोमीटरपर्यंत. नेल्यानंतर एक असं मोठं जंगल टाईप आलं, तिथं थोडा नदीला क्रॉस असेल आणि ते किनाऱ्याला थोडा गेला. 2000 किलोमीटरच्या नंतर तो किनाऱ्याला गेल्यानंतर तो धरला दम किनारा आणि तो वरी आला. पाहतो तर पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे. मग आता त्याला वाचलेला त्याच्या जीवनामध्ये आनंद झाला. ते जंगलामध्ये गेला. मग तिथं काहीतरी आता त्या नदीमध्ये 2000 किलोमीटर पोहत गेलेला, त्याला भूक लागलेली, काय पण काय मिळेल ते खाल्ला. पाहतो कुठंच काही दिसायला नाही, किर्र अंधार आहे, काय काही नाही, पूर्ण जंगल आहे. मग आता ते रस्ता बघायला आपण कुठं कुठं आलो हेच त्याच्या जीवनामध्ये त्याला कळायला तयार नाही. कुठून आलो, कसं आलो, कुठं आहो.
काही नाही. तिथं नदीचा प्रवाह आहे आणि पूर्ण जंगल आहे. मग त्या जंगलामध्ये सर्व जंगल फिरून बघितला. जंगलामधून त्याला कुठंच रस्ता दिसेना. हिंसक प्राणी दिसायले, त्याच्यामधून त्यानं वाचण्याचा प्रयत्न. आता शेवटी मनुष्य कसा असतो, कुठं जशी परिस्थिती निर्माण होईल तसं त्याच्या जीवनामध्ये वागत असतो. मग ते भरपूर प्रयत्न केला बाहेर निघण्याचा, कुठंच प्रयत्न दिसना. चौकून पाणी आहे आणि पूर्ण जंगल आहे, पशु पक्षी हिंसक प्राणी. आता शेवटी त्याला लक्षात आलं, मग प्रयत्न आता काय करायचे, त्याला आपण कुठं आलो हेच माहीत नाही, कुठून त्या नदीत पडलो एवढंच आठवायला. आपल्या आता गावाकडं जायचे, घरला जायचे त्याला त्याच्या, पण जायचं कसं, इथून निघण्याचा रस्ताच त्याच्या जीवनामध्ये त्याला माहीत नाही. मग शेवटी काही आता त्या शेवटी आहे त्या परिस्थितीशी मान्य करावं लागतं. मग त्यानं त्या जंगलातच राहण्याचा आता आता पर्यायच नाही. छोटंसं मग आता राहायचं म्हणल्यानंतर थोडं इकडले तिकडले लाकडं आणून थोडं म्हणजे सगळं प्राण्यापासून रक्षण असं त्याने एक त्याची त्याची झोपडी बनवली उंचाच्यावर आणि मग त्याच्यामध्येच तो राहू लागला. आता तो एकटाच आहे त्याच्या जीवनामध्ये, कोणी नाही. मग ते फळं फिळं त्या रानातले आणायचा, खायचा आणि राहायला. असे किती दिवस गेले त्याचे, 15 वर्ष असे गेले. तो विसरूनच गेला. वरीस एक वर्ष दीड वर्ष त्यानं प्रयत्न केला त्या जंगलामधून किंवा त्या बाहेर निघण्याचा, पण त्याला रस्ताच नाही, कुठंच का दिसाले की रस्ता नाही. तो विसरून गेला. आणि 15 वर्ष त्याच्या जीवनामध्ये कुणाशी बोलणं नाही, कुणाशी काही चर्चा, माणूसच नाही तर कुणाला बोलणार आहे त्याच्या जीवनामध्ये, त्याला कुणाला बोलता आलं नाही. आणि मग तो काय झाला, 15 वर्षानंतर योगायोगाने एक मोठं जहाज जाऊ लागलं आणि त्यांना एक माणूस दिसला त्या नदी वाटत जहाज जायला. त्यांना एवढं एक म्हणलं तिथं एक माणूस दिसलं. अरे म्हणलं माणूस कसा आहे, त्यांनी ते जहाज कडीला घेतलं आणि त्या माणसाकडं आले. आल्यानंतर त्याला मग विचारले, बाबा कसा काय का आला असतो. आता तो 15 वर्षांनं त्याच्या जीवनामध्ये बोललंच नाही, बोलणंच बंद झालं त्याच्या जीवनामधलं. कोणाला बोलणार आहे, मन किती दिवस बोलणार आहे, मनात किती दिवस बोलणार आहे त्याच्या जीवनामध्ये. मग त्याला भाषाही विसरला तो त्याच्या जीवनामध्ये आणि तो अंतर्मुख झाला. ते मन त्याच्या जीवनामध्ये राहिलंच नाही, मनच शिल्लक राहिलं नाही. आणि तो एवढा आनंदी, एवढा उत्साही राहू लागला, त्याला बोलायला कळना गेलं त्याच्या जीवनामध्ये. मग ही लोक बोलायले, वार चल तुला आम्ही आता तू दिसलास, तुला न्यायला आलो म्हणले. मग त्यानं सांगितलं, ठीक आहे म्हणला, तुम्ही न्यायला आलो, ही मला थोडं थोडं मग कसं तरी त्याला लक्षात येऊ लागलं, मी कुठं आलो काय नाही, कुठून आलात तुम्ही, कोण आहात असं विचारला त्याने. काय आहे तुमच्यापाशी. त्यानं पाहिले ही लेखक आहे की हे वर्तमानपत्र ही दाखविले, वाचला.
मग त्यानं म्हणला, बाबा तुमच्या जगामध्ये इकून एकाला मारामारीशिवाय, इकून एकाचे पाय वडण्याशिवाय, इकून एकाशिवाय द्वेष, मत्सर आणि हिंसा, प्रत्येकाला पुढे जाण्याची स्पर्धा, ह्याच्याशिवाय दुसरं काय म्हणला. इथं मी आता 15 वर्ष झालो सुखी आहे म्हणला. मी कुठला आध्यात्मिक नव्हतो, कुठलंच काही नाही म्हणला. माझ्या परिस्थितीनं मला आता माझ्या आत मला जो, कारण दुसरं काही नव्हतंच आत माझ्या जीवनामध्ये कुठले एक चैतन्य आले की मला एक आनंद माझ्या जीवनामध्ये, जो आत्मस्वरूप आनंद म्हणतो का भगवान प्रगट झाला, हे मला माझ्या जीवनामध्ये त्याला अध्यात्माचं कसलंच ज्ञान नाही त्याच्या जीवनामध्ये. त्यानं सांगितलं कसलंच ज्ञान नाही, पण माझ्या जीवनामध्ये आता अद्भुत अशीच एक शक्तीमध्ये माझ्या, आणि त्या शक्तीमध्ये माझ्या जीवनामध्ये आता मी रममाण झालेला आहे. म्हणून या वाईट असणाऱ्या तुमच्या जगामध्ये हिंसा, मतलब, स्वार्थ हे सगळे आता मला नको आहे त्याच्या जीवनामध्ये. मग तो कशामुळं झाला? कारण 15 वर्षे दिवस ते मन नाही ना, कुणाला बोलणंच नाही. म्हणून हे मन मारणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. पण मन मारल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये पर्याय नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे मुळी लागली ते आली कुळी, लागली ते आली कुळी, वंदोनी सकळी जीवे भावे वाळा, जीवे भावे वाळा. आता तुमचं मूळ कुळ कुठलं आहे? मूळ तुमचं, जसं एखादा माणूस एखाद्या गावात येऊन राहतो. आता आमच्यातच जमदरे म्हणायचे आहेत. आता ते कितीतरी 4-5 पिढ्यापासून ते इथं आलेले आहेत. त्यांच्या आजोबा पंजोबापासून कोण आलेले आहेत. ते मूळ सताळचे आहेत. मूळ त्यांचं जर म्हणलं तर सताळा गाव आहे. मग ते सांगा, आता तर कुणी विचारित नाही. आता तर त्यांनी वड्यामध्ये आता 3-4 पिढ्यापासून असल्यामुळं आम्ही तर ते आमचे गाववाले म्हणतो. पण ते पहिले त्यांना विचारायचे आमच्या लहानपणी, हे मूळ इथले नाहीत, यांचं मूळ गाव सताळा आहे. तसं तुमचं प्रत्येकाचं आपलं मूळ गाव कोणतं आहे, कुठून आलात, आपलं कुळ कोणतं आहे, मूळ कोण्या कुळामधून आलेले आहोत आपण. समजायलो इथं तुमच्या जीवनामध्ये मी समजायलो मी क्षत्रिय आहे, मी मराठा कुळ आहे, माझं कुलदैवत ज्योतिबा आहे. अरे हे तुझं कुलदैवत नाही, तुझं मूळ कुळ, तुझं मूळ कुळ कोणतं आहे महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं आहे. या जन्मातलं तुझ्या जीवनामध्ये सांगायलाच मी मराठा आहे, मी ब्राह्मण आहे, मी लिंगायत आहे, मी हरिजन आहे, हे तुझं हे झालं. तुझं मूळ कुळ कोणतं आहे तुझं? कारण हे मूळ कुळ जसं तो कारण त्या नावेमध्ये पडल्याला विसरून गेला त्याच्या जीवनामध्ये मूळ कुळ कोणता आहे. तसं इथं कारण हा जीव त्याच्या जीवनामध्ये त्याचं मूळ कुळ कोणता हे विसरून गेलेला आहे. म्हणून महाराज सांगतात, तुका म्हणे मुळी लागली ते आली कुळी. कोणत्या कुळातून आला? तुम्ही भगवंताच्या कुळातले आहात, तुम्ही भगवंतच आहात. अहम ब्रह्मास्मी, तुम्ही अहम ब्रह्मास्मी म्हणजे तुम्हीच ब्रह्म आहात. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फक्त अहम ब्रह्मास्मी हे तुमच्या जीवनामध्ये स्वीकार करायचा आहे. या जीवानं वंदुनी सकळी जीवे भावे ओवाळा, त्याच जीवभावाला ओवाळायचं आहे. ज्या जीवभावानं त्याच्या जीवनामध्ये अहम ब्रह्मास्मी, माझं कुळ अहम ब्रह्मास्मी, भगवंताच्या कुळामधला मी आहे. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भगवंताच्या कुळामधला आहे. ना मराठा ना क्षत्रिय म्हणजे ब्राह्मण, काय या जगामधले तुमचे म्हणतात ना शूद्र, हे जे तुम्ही इथं पाडलेल्या ह्या जाती आहेत, ब्राह्मण आहे, महार आहे, मांग आहे, चांभार आहे, हे तर कुळच नाही तुमच्या जीवनामध्ये. तुमचं मूळ कुळ कोणतं आहे तर तुम्ही भगवंताच्या कुळातले आहात. प्रत्येकजण इथं भगवंताच्या कुळातलं आहे त्याचं, आणि त्या कुळाचा त्यानं त्याच्या जीवनामध्ये ज्या दिवशी स्वीकार करील त्या दिवशी महाराज म्हणतात त्याला मी वंदन करतो. कारण खरं वंदन करायला महाराज काही वेडे नाही त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यानं मूळ कुळाचा स्वीकार केला. प्राप्ती होईल, उशिरा होऊ द्या तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही मूळ ज्या कुळाचा आहोत त्याचा तर तुमच्या जीवनामध्ये आधी स्वीकार करा. या जीवाने एवढा तरी त्याच्या जीवनामध्ये स्वीकार करावा. जीवे भावे ओवाळी, त्याच जीवभावाची महाराज या जगामध्ये ओवाळणी करण्यासाठी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय तयार आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण मूळ आपलं जे कुळ आहे त्याचा आपल्या जीवनामध्ये स्वीकार करावा. हे जीव हे आपलं मूळ कुळ नाही, या मनाच्या अधीन आपल्या जीवनामध्ये राहिल्यामुळं आपण हे जीव हे माझं कुळ आहे असं समजायलो, म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण त्या भगवंतापासून दूर राहिलेले आहेत. माझा वेळही संपलेला आहे आणि 15 मिनिटाच्या पुढे गेलेला आहे, माफी मागतो. या अभंगावरील विवेचन तुमच्या चरणी, महाराजाच्या चरणी, कारण आई भवानीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.